मित्रांनो, आत्मविश्वास हा यशाचा खरा पाया आहे. आपण कितीही हुशार असलो, पण जर स्वतःवर विश्वास नसेल तर आपली क्षमता कधीच दिसून येत नाही. मग आत्मविश्वास वाढवायचा कसा? पहिली गोष्ट म्हणजे विचारांवर नियंत्रण. मी नाही करू शकत हे वाक्य काढून टाका आणि त्याऐवजी मी करू शकतो हा सकारात्मक विचार मनात ठेवा. दुसरी गोष्ट, शरीरभाषा. सरळ उभे राहणे, खांदे ताठ ठेवणे, डोळ्यात डोळे घालून बोलणे या छोट्या सवयी आपल्याला जास्त आत्मविश्वास बनवतात. तिसरी गोष्ट म्हणजे तयारी. अभ्यास, नोकरी किंवा कुठलाही प्रसंग असो, जितकी जास्त तयारी कराल तितका आत्मविश्वास नैसर्गिकपणे वाढतो. चौथं म्हणजे लहान धाडस करणे. वर्गात उत्तर देणे, नवीन लोकांशी बोलणे, छोट्या छोट्या गोष्टींमध्ये पुढाकार घेणे. हळूहळू आपण स्वतःला जिंकू लागतो. आणि शेवटी स्वतःच्या प्रगतीचा आनंद घ्या. लहान यशसुद्धा लिहून ठेवा आणि स्वतःला शाबासकी द्या. लक्षात ठेवा, आत्मविश्वास म्हणजे परिपूर्ण होणे नाही, तर कोणतीही परिस्थिती येऊ दे, मी निभावून नेऊ शकतो हा विश्वास ठेवणे आहे.